नमस्कार सर्वांना, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जे फोर टक्स ब्लाऊजचं समोरच्या भागाचं कटिंग कालच्या व्हिडिओमध्ये फ्री ऑनलाईन शिवण क्लासच्या माध्यमातून पाहिलेलं होतं, तर त्याच ब्लाऊजचं पाठीमागच्या भागाचं कटिंग पेपरवरती कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर आपला हा मापाचा ब्लाऊज आहे आणि ह्या मापाच्या ब्लाऊजवरून आपण ही सगळी मापे काढून घेतलेली आहे. तर आपली ही मापे कशी आहेत ते आपण परत एकदा पाहूया. ही आहे आपली उंची 12.5 इंच प्लस त्याच्यामध्ये आपण 1 इंच घेतलं ते 13 इंच, रुंदी 9 इंच प्लस 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. समोरचा गळा आहे आपला 5.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. शोल्डर आहे आपलं 2.25 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे 2.75 इंच. आणि मोंढा आहे आपला 5.5 इंच, तर मोंढा आपल्याला जेवढा आहे तेवढाच घ्यायचा असतो. आणि आपण क्रॉस पट्टी घेतलेली आहे 3.5 इंचाची. तर अशा पद्धतीने आपली ही मापे आहेत, आपण ब्लाऊजवरून मोजून ही मापे पूर्ण काढलेली आहेत. आता आज आपल्याला पाहायचं आहे हेच मापे वापरून पाठीमागचा भाग पेपरवरती कटिंग कसा करायचा ते. चला तर मग माझ्यासोबत आपण आज ह्या मापावरून पाठीमागच्या भागाचं पेपरवरती कटिंग कसं करायचं ते पाहूया. असं जर पेपरवरती कटिंग आधी करून घेतलं तर नंतर फक्त हे पेपर कटिंग ब्लाऊजवरती ठेवायचं पिसावरती आणि डायरेक्ट कटिंग करून स्टिचिंग करायचं. त्यामुळे असं हे पेपर कटिंग शिकणं फार महत्त्वाचं असते. तर हे आहे आपलं 36 साईजचं फोर टक्सचं कटिंग, ज्याची मी समोरच्या भागाची कटिंग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर पुन्हा एकदा पहा. ह्या पद्धतीने आपण हे फोर टक्सचं काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त टक्स टाकायचे राहिलेले आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणारच आहोत. तर आज आपण पाहूया पाठीमागच्या भागाचं फोर टक्स 36 साईजचं पाठीमागच्या भागाचं माप पेपरवरती कसं काढायचं ते. चला तर मग आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण हा मापाचा ब्लाऊज बाजूला ठेवू, हे समोरच्या भागाचं पेपर कटिंग जे आहे ते पण बाजूला ठेवून घेऊ आणि पाठीमागच्या भागाचं कसं पेपर कटिंग करायचं ते पाहूया, ते पण ही मापे वापरून. बऱ्याचशा मैत्रिणींना पाठीमागच्या भागाचं पेपर कटिंग करत असताना पाठीमागचा गळा कसा टाकायचा किंवा मोंढ्याचं माप किती टाकायचं ह्याचं कन्फ्युजन असतं. त्यामुळे आज आपण सविस्तररित्या आणि अगदी सोप्या पद्धतीने पाठीमागचा भाग कसा कट करायचा पेपरवरती ते पाहणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण हा पेपर घेतलेला आहे. ही आपली सर्व मापे आहेत. आता आपली उंची किती आहे 12.5 इंच, त्याच्यामध्ये आपण प्लस 1 इंच केलेला आहे. तर पाठीमागच्या भागासाठी आपण घेऊया 13 इंच उंची, म्हणजे 12.5 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे 13 इंच उंची. तर पाहू शकता या ठिकाणी आपण 13 इंच उंची घेतलेली आहे. आता आपल्याला 13 वरती मार्किंग करायचं आहे. 13 वरती आपण या ठिकाणी मार्किंग करून घेऊया. 13 ठिकाणी आपण मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला खालच्या साईडने पण काय करायचं, 9 प्लस 2 इंच म्हणजे 11 इंचाची रुंदी तर पूर्ण ब्लाऊजची आपल्याला रुंदी 11 इंच या ठिकाणी घ्यायची आहे. तर आपण खालून आणि वरून दोन्ही साईडने 11 इंच रुंदी घेऊन त्याच्यावर मार्किंग करायचं. ज्या ठिकाणी आपण 13 इंच उंची घेतली त्या ठिकाणी पण 11 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि एक ड्रॉप तयार करून घ्यायचं. आता हे आहे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग. 2 इंच शिलाई मार्जिन ह्यासाठी घेतलेला आहे कारण हा ब्लाऊज आहे छोट्या मापाचा. जर कस्टमरची अचानक तब्येत जर कधी वाढली आणि त्यांना जर शिलाई काढण्याचा जर वेळ आली तर मग आपल्याला माया पाहिजे, त्यामुळे आपण ही 2 इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलेला आहे. तर आता आपण तर अशा पद्धतीने 13 इंच उंच आणि 11 इंच रुंदीचा आपण याला एक ड्रॉप पेपरवरती आधी तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतो दोन्ही ठिकाणी आपण 13 इंच इतकं अंतर हे घेतलेलं आहे. याचा आपल्याला ड्रॉप तयार करून घ्यायचा आहे. कस्टमरची जर कधी तब्येत वाढली, शिलाई खोलायचं जर काम पडलं तर त्याला एक्स्ट्रा माया पाहिजे, म्हणून आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिलाई मार्जिन कमी किंवा जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आता हा रुंदीचा आणि उंचीचा ड्रॉप तयार केलेला आहे. आता आपल्याला आपली मापे कशी टाकायची, पाठीमागचा गळा कसा टाकायचा, मोंढ्याला आकार किती इंचावर द्यायचा, ते सर्व सविस्तररित्या आपण पाहणार आहोत. तर आता त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम टाकायचा आहे गळा. हे आहे 36 साईजचा ब्लाऊज, म्हणजे छोट्या साईजचा ब्लाऊज आहे. 36 साईज ब्लाऊजसाठी आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही साईजचे गळे 2.25 इंचाचे घ्यायचे असतात. पुन्हा एकदा सांगते, ज्या वेळेला तुमच्या ब्लाऊजची साईज 40च्या आतमध्ये असते, म्हणजे छातीचं माप जे फिटिंगचं असतं ते 10च्या आतमध्ये असतं, त्यावेळेला तुम्हाला फक्त 2.25 इंचाचाच गळा घ्यायचा पाठीमागचा आणि पुढचा. आणि ज्या वेळेला 10च्या पुढे आपलं माप जातं त्याच वेळेला आपल्याला 2.5चा गळा घ्यायचा. हे मेजरमेंट लक्षात ठेवायचं, जेणेकरून आपला गळा खाल शोल्डरवरून खाली उतरत नाही किंवा असा फाकल्यासारखा होत नाही समोरून किंवा पाठीमागून. त्यामुळे 9, 10, 8, 7 म्हणजे 36, 28, 30 अशा साईजसाठी, 40 पर्यंतच्या साईजसाठी फक्त आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची 2.25 इंच. हे फक्त लक्षात ठेवायचे. आता आपण काय करूया, 2.25 इंचावर गळ्याचं मार्किंग करून घेऊया. म्हणजे गळ्याची रुंदी जी आहे ती 2.25 घ्यायची. शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच, असा 2.75 इंच, 2.75 इंच आपण शोल्डर या ठिकाणी ठेवणार आहोत. 2.75 इंच आपल्याला या ठिकाणी शोल्डर ठेवायचा आहे, कारण मापाच्या ब्लाऊजचं तयार शोल्डर जे आहे ते 2.25 इंचाचं आहे. 2.75 इंच घेतल्यावर अर्धा इंच शिलाई मार्जिन मध्ये जातं आणि 2.25 इंचाचा 2.75 इंचाचा आपलं शोल्डर तयार राहतं. तर आता आपण गळा टाकला, शोल्डर टाकला, आता आपल्याला टाकायचा मोंढा. आपल्या ब्लाऊजचा मोंढा आहे 5.5 इंच, तर आपण या ठिकाणी पण 5.5 इंचच मोंढा टाकणार आहोत. तर पाहू शकता आपण जी आपल्या ब्लाऊजची उंची घेतलेली आहे तर त्या उंचीपासून वर आपल्याला ज्या ठिकाणी उंची टाकली तिथेच आपल्याला गळ्याचा आणि मोंढ्याचं शोल्डरचं माप टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण मोंढ्याचा 5.5 वर आकार टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला टाकायचा आहे रुंदी. तर आपल्याला रुंदी ज्या ठिकाणी आपण मोंढा संपवला आहे 5.5 वर तिथून पुढंच टाकायचं अशा पद्धतीने. आपण आधीच ड्रॉप तयार केलेला आहे तर एवढी काही आवश्यकता पडत नाही मोजून घेण्याची. अशा पद्धतीने आपण आता पूर्ण मोंढ्याला मार्किंग करून घेऊ. हे पाहू शकतो आपण आता हा मोंढा टाकलाय. हा जो चौकोन आहे तो आहे आपला मोंढा. आता आपल्याला टाकायचा आहे पाठीमागचा गळा. तर बऱ्याचशा मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की पाठीमागच्या गळ्याचं माप कसं काढायचं ते. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पाठीमागच्या गळ्याचं माप कसं काढायचंय ते सांगणार आहे, तेही अगदी 10 सेकंदाच्या आत. तर काय करायचंय गळ्याचं माप काढण्यासाठी, हा जो आपला मापाचा ब्लाऊज असतो, हा आपला मापाचा ब्लाऊज आहे, त्याचा जो पाठीमागचा गळा आहे हा पाहू शकतो, हा आहे पाठीमागचा त्याचा गळा, हा गोल गळा आहे, हा आहे पाठीमागचा गळा. आणि गळ्याच्या खालची जी पट्टी असते, जी आपली पाठीवर असते पट्टी, आणि तिथून वर गळा सुरू होतो. तर काय करायचं, ती पट्टी फक्त अशी आपल्याला फोल्ड करून पकडायची. काळजीपूर्वक पहा, ही पट्टी अशी फोल्ड करून पकडायची आणि आपल्या जो पेपर आहे त्याच्यावरती ठेवायची. पाहू शकता काहीच केलं नाही आपण, जी खालची पट्टी आहे ती घेतली आणि पेपरवरती ठेवली आणि त्याला मार्किंग केलं जिथपर्यंत ती पट्टी आली तिथपर्यंत. पाहू शकता खालच्या साईडने ब्लाऊजची जी पट्टी आहे पाठीवर असते ती घेतली आणि पेपरवरती मार्किंग केली. आता फक्त याच्या समोर अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं, कारण का ह्या ठिकाणी आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन जात असतं. कशासाठी, कमरेला कमरपट्टी लावण्यासाठी किंवा फोल्ड करून अस्तर जोडण्यासाठी. तर या ठिकाणी अर्धा इंच शिलाई मार्जिन वरच्या साईडला घ्यायचं फक्त, आणि नंतर 2.25 इंच अंतर घेऊन गळ्याचा पण ड्रॉप तयार करायचा. 2.25 इंच अंतर घेऊन गळ्याचा ड्रॉप तयार करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हा आपला आहे दुसरा दिवस. आणि दुसऱ्या दिवसामध्ये आपण पाठीमागच्या भागाचं माप कसं काढायचं ते पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने किती सोपी पद्धत आहे. पाठीच्या पट्टीचा भाग आपण पेपरवरती ठेवला, अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं आणि ड्रॉप तयार करून घेतलेला आहे. तर आता पाहू शकता हा आहे आपला गळा, हा आहे आपला शोल्डर आणि हा आहे आपला मोंढा. आता आपल्याला गळ्याला आणि मोंढ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आणि मोंढ्याला आकार कशा पद्धतीने द्यायचा, आता पाठीमागचा जो गळा आहे त्याच्यावरती आपल्याला असा टेप ठेवायचा आणि अर्धा इंच मार्जिन घ्यायचं. अशा पद्धतीने अर्धा इंच मार्जिन आपण घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे अर्धा इंच मार्किंग आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने गोल आकार गळ्याला देऊन घ्यायचा. पाठीमागच्या गळ्याला गोल आकार अशा पद्धतीने आपल्याला द्यायचा. तर ह्याच ठिकाणी तुम्ही कुठलाही आकार तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण गोल आकार आपल्या गळ्याला पाठीमागच्या दिलेला आहे. आता राहिला मोंढा. तर पाठीमागच्या मोंढ्याला किती अंतर द्यायचं आणि किती अंतरावर आकार द्यायचा ते आपण पाहू. तर पाठीमागच्या मोंढ्याला नेहमी कुठल्याही साईजचा ब्लाऊज असो, पाठीमागच्या भागाला नेहमी 1.5 इंचाचं अंतर घ्यायचं असतं. ते कसं घ्यायचं, हा जो कॉर्नर आहे ह्याच्यामध्ये असा तिरका टेप ठेवायचा आणि तिथून पुढे 1.5 इंच अंतर मोजायचं आणि 1.5 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं. पाहू शकता कॉर्नरमध्ये टेप ठेवला, 1.5 इंच अंतर तर अशा पद्धतीने आपण 1.5 इंच अंतर या ठिकाणी दिलेलं आहे. तर ज्या पद्धतीने आपण पाठीमागच्या गळ्याला आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने समोरच्या मोंढ्याला पण आपल्याला पाठीमागचा आकार द्यायचा आहे. फरक एवढाच आहे, हा गळ्याचा अंतर अर्धा इंच आहे आणि मोंढ्याचं हे अंतर 1.5 इंच आहे. तर फक्त लक्षात ठेवायचं आहे, समोरचा मोंढा 1 इंचावर आणि पाठीमागचा जो मोंढा आहे तो 1.5 इंचावर आपल्याला घ्यायचा असतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने मोंढ्याला आकार गोल आकारामध्ये देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण 36 साईजच्या ब्लाऊजचं समोरचं आणि पाठीमागच्या भागाचं पेपरवरती मार्किंग करून कटिंग कसं करायचं ते आज पाहिलेलं आहे. आता हे आपलं पूर्ण मार्किंग पाठीमागच्या भागाचं झालेलं आहे. आता आपल्याला हे जे पूर्ण भाग आहे ते कट करून घ्यायचं आहे. मी परत एकदा तुम्हाला समजावून सांगते. हा आहे 36 साईजचा पाठीमागचा भाग. पाठीमागचा भाग पाहू शकता, हे आहे 36 साईजचा पाठीमागचा भाग. तर अशा पद्धतीने जर पेपर कटिंग करून ठेवलं तर आपल्याला हे पेपर कटिंग डायरेक्ट पिसावरती ठेवून डायरेक्ट ब्लाऊज कट करता येतो आणि त्यामुळे ब्लाऊज कट करायला खूप सोपा जातो. त्यामुळे शक्यतो असं पेपर कटिंग करून ठेवत जा. जर तुम्हाला फक्त स्वतःचं ब्लाऊज शिवायचं असेल तर अशा पद्धतीचं पेपर करून ठेवलं कटिंगचं पेपर कटिंग तर तुम्हाला अगदी सोपं होणार आहे स्वतःचं ब्लाऊज शिवण्यासाठी. आता याचा सर्वप्रथम आपल्याला करायचा आहे गळा कट. सर्वप्रथम याचा गळा कट करून टाकायचा. जसं मार्किंग केलेलं आहे अगदी तसंच कट करायचं आहे. मार्किंगच्या बाहेर अजिबात जायचं नाही किंवा मार्किंगपेक्षा कमी पण कुठला अंतर घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने जसं मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आजचा आहे आपला शिवण क्लासचा दुसरा दिवस आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलेला आहे 36 साईजच्या ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कसा काढायचा. आता हा जो पाठीमागचा भाग आहे ते तुम्ही 36 साईजच्या ब्लाऊजला म्हणजे पाठीमागचा भाग जो आहे तो प्रिन्स कटच्या ब्लाऊजसाठी पण वापरू शकता, कटोरीच्या ब्लाऊजसाठी पण वापरू शकता आणि फोर टक्सच्या ब्लाऊजसाठी पण वापरू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने जर पाठीचा भाग काढून ठेवला तर आपल्याला अगदी सोपं जातं आपल्याला मार्किंग आणि कटिंग करायला. जर पेपर कटिंग अशा पद्धतीचं करून नाही ठेवलं तर मग ते ब्लाऊजवरून मापे घ्या प्रत्येक वेळेला, पिसावरती टाका, मग ते लक्षात राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं पेपर कटिंग करून ठेवायचं. आता आपण परत एकदा ही पूर्ण मापे मोजून घेऊया. आपण मोजूया उंची. सर्वप्रथम पाहू शकता 13 इंच उंची आपली ही आलेली आहे. 13 इंच उंची आहे. आपलं शोल्डर आहे 2.75 इंच, मोंढा आहे हे पाहू शकता 5.5 इंच, आणि आपली रुंदी आहे पाहू शकता 11 इंच रुंदी आहे, 9 याची साईज आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन आपण घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने 36 साईजचा पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे ते मला कमेंट करून सांगा किंवा माझ्या व्हिडिओमध्ये अजून कुठली सुधारणा करायला पाहिजे ते पण मला कमेंट करून सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.